माझ्या राजकीय कारकिर्दीचा पाया Ambernath पंचायत समितीनं रचला, त्या पंचायत समितीच्या इमारतीचे नूतनीकरण लवकरच केले जाईल असा विश्वास आमदार कथोरे यांनी व्यक्त केला आहे. दिवाळीनिमित्त आमदार कथोरे यांनी Ambernath पंचायत समिती कार्यालयाला भेट दिली. यावेळी गटविकास अधिकारी देसाई यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. किसन कथोरे हे मुरबाड मतदारसंघाचे आमदार असले तरी Ambernathशी त्यांचं अतिशय जवळचं नातं आहे. Ambernath पंचायत समितीतून खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा पाया रचला गेला. त्यामुळे पंचायत समितीची नूतनीकरण केलेली इमारत उभी करण्यासाठी आपण प्रयत्नशील असून लवकरच या ठिकाणी ती वास्तू उभी राहील असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी बचत गटांमार्फत लावण्यात आलेल्या दिवाळी साहित्याच्या स्टॉल्सनाही भेट देऊन त्यांनाही शुभेच्छा दिल्या आहेत.
नव्यानंच या पंचायत समितीला गटविकास अधिकारी म्हणून देसाई म्हणून पहिल्यांदाच आलेत आणि त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वच कर्मचाऱ्यांना दीपावलीची शुभेच्छा देण्यासाठी मला बोलवलं. माझ्याबरोबर राजेश पाटील, बँकेचे संचालक, आम्ही सर्व इथं उपस्थित आहेत. या पंचायत समितीशी माझा जिव्हाळ्याचा नाता आहे. माझी राजकारणाचा पाया या पंचायत समितीने सुरू केलेला आहे. आता कळस केला आहे तो मुरबाडनी, पण पाया रचलेला आहे तो इथून रचलेला आहे. त्यामुळे या इथंशी जिव्हाळा माझा चांगला आहे. मी इथं आल्यानंतर इमारतीचं खऱ्या अर्थाने काम होणं गरजेचं आहे. मीच इमारत बांधलेली आहे आणि मला परत आता त्याच इमारतीचं काम करावं लागतं आहे. हे बऱ्याच वर्षाचं पडलेलं काम हे तातडीने सुरू होईल. त्याला निधी लागणारा सगळ्या तातडीने द्यायचा प्रयत्न करतो. बचत गटाच्या माध्यमातून जे साहित्य तयार होतं आहे आज खूप चांगलं, म्हणजे अगदी प्रत्येक बचत गटाने चांगल्या प्रकारच्या वस्तू बनवून आणलेल्या आहेत आणि त्याची विक्री केंद्र त्या ठिकाणी केलं आहे. खूप चांगली संकल्पना आहे. पण त्याहीपेक्षा आपण badlapur मध्ये जवळजवळ 20 कोटी रुपये मंजूर केलेत आणि त्या ठिकाणी एक मोठा मॉल बांधतोय. जेवढे आपले बचत गट आहेत किंवा आपल्या यांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून साहित्य विक्री होतील, तयार होतील, ती सगळ्यांना विक्री केंद्र त्या ठिकाणी आपण उभं करतोय. महाराष्ट्रातला पहिला चांगला मॉल करण्याची संधी आपल्याला मिळते आणि 20 कोटीच्या निधीमध्ये नक्कीच एक मॉडेल तयार होईल, ते महाराष्ट्रात प्रसिद्ध होईल.